तर झाले माझं आवरून आता. अयो, बघितलं काय कसं चावतंय. आ ओ ओ ओ, टोलं टोलं गो बया, लय चावतंय. चाव बरं. अयो अयो, काय खरं नाही, काय खरं नाही, काय खरं नाही. असं चावेल ना. पा पोरं झोपलेत. काय करते पोहे.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता मला जायची आवरायचं आहे, माझं कपडे वगैरे घालून झाले, पण आता नाश्ता करायचा आहे. ताईंनी केलेले आहेत गरमागरम पोहे करते. तर तिचं ना कामामध्येच लक्ष होतं जास्त, तर मी व्हिडिओ काढते याच्याकडे लक्षच नव्हतं. तर मी अशीच एक छोटीशी क्लिप घेतली, कारण हे जे छोट्या छोट्या आठवणी आहेत ना, क्लिप्स आहेत ना, आपल्याला अपलोड केलं ना सोशल मीडियावरती, तर ते आपल्याला कधी पण बघायला भेटतात. आणि मोबाईलमधून तर ह्या डिलीट होतात कधी ना कधी, पण सोशल मीडियावरनं कधी डिलीट नाही होत. त्या आठवणी तशाच्या तशा ताज्या राहतात. त्याच्यासाठी छोटासा एक रील केला मी.
आम्ही करतो नाश्ता, मामा पण करते, बारकं पण करते. पोहे खाते बारकं? पोहे बनवले ताईने.
का?
आवरायचं चाललंय.
चल तुझं खाते ना.
आवर पटपट हा.
का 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 अच्छा.
खाती.
माझ्याकडे दाखवलं तू त्याच्या.
लय येड्यावानी नाही करायचं, अभ्यास करायचा आता.
ओखी दीदी, ओखी दीदी.
काय झालं?
दीदीला सांग.
मी काय केलं?
जाऊ का चिऊ?
ज्याला त्यांनी
अमो.
येड्यावानी करायचं नाही, काम करायचं, अभ्यास पण करायचा, रगिलवाणी करायचं नाही, बरं का बाळा?
अरे अरे अरे.
पाया पडतोय तो.
मोबाईल बघायचा नाही, काय टीव्ही बघायचा, मोबाईल नाही बघायचा. टीव्ही पण चक्कर येऊस तर नाही बघायचा.
चला जाऊ का?
तर आता इथे मी आवरून घेतलेलं आहे माझं. ताईंनी मुलांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, कसं वागायचं, काय भांडणं करायची नाहीत किंवा TV mobile जास्त बघायचा नाही, काम करायचं, मम्मीचं ऐकायचं, त्रास द्यायचा नाही, हे सगळं तिने पोरांना सांगितलं दोन्ही पण. कारण मी तिला सांगत असते की पोरं लय येड्यावानी करतात, ऐकत नाही म्हणून.
मोबाईल TV सारखं बघत असतं, त्याच्यामुळे तिने ते सांगितलं. तर त्यानंतर आता मी इथं जायचं आहे आता मला. तर आपली ट्रेन जी आहे ती केडगावपासून, केडगाव म्हणजे पुण्यावर नाही येते ते, पण मग केडगावला 8:10ला येते आणि बारामतीला डायरेक्ट जाते. तर त्याच्यामुळं मग मला त्या ट्रेननी जायचं आहे. तर आवरून घेतलेलं आहे आणि आपल्याला 7:30ला तरी तिथं पोचलं पाहिजे, म्हणजे नाही का थोडासा वेळ असेल गेलेलं बरं पटकन. आणि पहिल्यांदाच जात नाही आहे मी ट्रेननी, ह्या अगोदर पण खूप वेळा गेलेली आहे मी ट्रेननी. तर आता चला निघते. 2 दिवस कसे गेले, 2-3 दिवस कसे गेले कळलं नाही. म्हणजे खरं तर मला कालच जायचं होतं, पण दाजी म्हटले की थांब आजच्या दिवस थांब, कारण आली सण लगेच चालली. म्हणजे एक दिवस आली होती, संध्याकाळी आम्ही आलो, लगेच दुसऱ्या दिवशी चाकणला गेलो आणि तिसऱ्या दिवशी मला जायचं होतं. तर म्हटले आजच्या दिवस थांब, आजच्या दिवस राहा, उद्या जा. तर त्यासाठी थांबले होते. तर आता चला फायनली दिवस कसे जातात कळतसुद्धा नाही, आले काय आणि आता चालले पण. तर आता चला मी चाललेली आहे, ताई मला सोडवायला येते आहे, सगळेजणं सोडवायला येतात. पण छान वाटलं एवढे दिवस राहिले मी. आणि मी कधी पण आले ना तर इकडं येतच असते, ताईकडं मामाकडं येतच असते.
मावला येऊन जाय ना आधी.
लाईट लावायची.
दिसतंय का?
तर खालच्या रूममध्ये आई आणि मामा असतात. आई म्हणजे माझी मम्मीची आई, तर तिला भेटायला चालले होते मी की जाऊ का म्हणून. तर ती काय उठली नव्हती अजून, पण तिला भेटणं पण गरजेचं होतं, कारण आता मी चालले होते आणि तसेच मी मुंबईला पण जाणार होते, त्याच्यामुळे तिला मी भेटते.
चालले. जाऊ का? अगं 8 वाजले की, 8 वाजले. हा. जाऊ का? घे काळजी मग. हा.
Light light.
घे काळजी. जाऊ का? उशीर होतोय परत. दे पप्पी द्यायला.
जा बाय.
हा एक चले टाकल्या.
जा का ते जा. मला तुझा जा मग दमायला फोन करा. फोन बिन चार्जर बिर्जर घेतलाय का?
कसं करतोय तो? जाऊ का ग?
तर टाकलं ते.
चिकू चिकू. चिऊ नाही उठली काय ग?
नाही, असं असं केलं तिने तर सांगतोय तुम्हाला.
हो.
हा, तिने असं असं केलंय.
हा हा.
ए, आके हो आके हो. तो असं असं केलं तर ती सांगतोय तिला. हा तुला.
होय, चल ये, चल बाळा.
ओ सोड रे सोड.
हा हा.
काय होय? जा लवकर वेदानंद तू नंतर.
सगळ्यांना भेटले, त्यानंतर बाहेर येऊन मामीला भेटले. मामीने लवकर दुकान उघडं केलं होतं तर त्यांना पण भेटले. त्यानंतर आम्ही चाललेलो. अगोदर मी आणि वेदांत गेलो, कारण तिघंजणं गाडीवर बसणार नव्हते, समीक्षा पाठीमागून येणार होते. तर पावसाचं वातावरण झालेलं आहे.
आता आहे आम्ही प्लॅटफॉर्मवरती, तिकीट काढायला चाललोय वेदू आणि मी, आणि समीक्षाला घ्यायला गेलेत मामा परत, ते घेऊन येतील तिला. तर दरवर्षी मला मामा वगैरे सोडायला येतात किंवा दाजी येतात सोडायला, पण दाजींना आज भरपूर सकाळी म्हणजे 4:30 वाजता दाजी घरातून बाहेर पडले होते त्यांना जॉबसाठी, कारण ते पुण्याला असतात जॉबला, पोलीस स्टेशन पुण्याचं आहे पिंपरी चिंचवडला, तर त्याच्यामुळे मग ते तिकडे गेले. तर ट्रेनमध्ये आम्ही बसलेलो आहे, दिदी आणि वेदांत. वेदांत तर झोपायचं नाटक करतोय आणि दिदी नुसती बघत बसली माझ्याकडे. आणि समोरासमोर आम्हाला बसायला जागा वगैरे सापडली सगळं. तर आता आम्ही आलेलो आहे बारामतीच्या MIDCमध्ये, पियाजो कंपनी दिसते तुम्हाला. आणि लवकरच आता बारामतीत पोहोचलो आम्ही, MIDCमध्ये आहे. तर दादांना फोन वगैरे केला होता की तुम्ही या, मी आहे. तर खूप छान वाटलं मला मामाकडे वगैरे जाऊन, छान वाटलं खरंच. ते दिवस आता मिस करेल मी, ह्या आठवणीसोबत मी घेऊन चाललेली आहे. तर आता थोडाच वेळ राहिलेला आहे आणि थोड्या वेळात मी पोहोचेल बारामतीमध्ये. तर इथं गाडी थोडा वेळ थांबली होती, कशासाठी थांबली होती माहीत नाही, पण एक 5-10 मिनटं थांबली गाडी. पुढचं सिग्नल क्लिअर होईपर्यंत गाडी थांबते थोडा वेळ आणि त्यानंतर परत स्टार्ट होते. आता इथं एक 10 वाजले होते आणि तिथूनच केडगाववरूनच गाडी यायला थोडा लेट झाला होता. 8:10ला गाडी तिथून निघते, म्हणजे केडगावला येते आणि 8:19ला केडगाववरून परत निघते, ते 10:30पर्यंत बारामतीपर्यंत येते. पण तिथूनच यायला लेट झाला होता. 8:19ची गाडी जी आहे ती 8:50ला केडगावला आली होती. तर त्यानंतर मग त्याच्यामुळे लेट झाला थोडासा. त्यानंतर मग ह्या दरम्यान ना मला मामाचा, ताईचा, दादांचा, दाजींचा सगळ्यांचा कॉल येत होता की कुठपर्यंत गेली, कुठपर्यंत गेली म्हणून. तर त्यांना सगळ्यांना सांगितलं आता थोड्या वेळातच मी जाईल म्हणून. तर आता चला थोड्या वेळातच आता मी पोहोचणार आहे बारामतीमध्ये. तर बघा आता मी पोहोचलेले आहे बारामती स्टेशनला. स्टेशन भरपूर छान झालेलं आहे, खूप मस्त. तुम्ही बारामतीचं बस स्टॉप बघितलं असेल, बस स्टँड बघितलं असेल, भरपूर छान झालेले आहे. एक 4-5 वर्ष त्याला लागले, आणि 2-4 वर्ष लागले असतील त्याला काम करायला, पण खूप छान झालं. त्यानंतर हे रेल्वे स्टेशन पण खूप छान झाले, तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे खूप सुंदर झालेलं आहे.
तर बघितलं किती सुंदर असं स्टेशन झालेलं आहे आणि भरपूर लोक छान असा प्रवास करतात. मी खूप दिवसांनी बघितलं हे आणि खूप छान वाटलं की बारामतीचा आहे विकास थोडासा होतोय जास्त छान पद्धतीने. तर दादांना मी फोन केलेला, दादा कुठे आहेत? तर दादा म्हणले स्टेशनच्या बाहेर आहे, मी तिथंच थांबलेलो आहे. दादा फोर व्हीलर घेऊन आलेले आहेत, त्याच्यामुळं मग मला स्टेशनच्या बाहेर जावं लागणार आहे. तर सगळेजण विचारत होते की कुठे जायचं कुठे जायचं, तर म्हणलं नाही, आम्हाला आमची गाडी आलेली आहे घ्यायला. तर बघा दादा समोरच थांबलेले आहेत, आम्हाला घ्यायला आलेले आहेत. तर चला फायनली पोचलेले आहे मी बारामतीमध्ये. आता जाईल घरी आणि घरी जाऊन थोडेसे आहेत दिवस अजून माझ्याकडे, ते थोडेसे दिवस मी एन्जॉय करणार. तर या रिक्षामध्ये एक माझे व्हिडिओ बघणारी ताई भेटली आणि त्यांनी ओळख दाखवली, तर त्यांच्यासोबत थोडंसं बोलणं झालं. खरंच तुम्ही असं ओळख दाखवताना खरंच खूप छान वाटतं. तर चला आता आम्ही चाललेलो आहे घरी. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. चला बाय.